ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
आघाडीच्या बारामतीच्या लोकप्रिय उमेदवार आणि आता बारामती लोकसभेसाठी आपल्या सर्वांच्याच समोर आपल्या सर्वांच्या लाडक्या संसदरत्न आदरणीय सौ सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या नारळाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. खरं म्हणजे वेळ खूप झालाय. आज श्रीनाथ म्हस्कोबाच्यांनी वंदन करून आपण सर्वांनीच त्या ठिकाणी सुप्रियाताईंच्या प्रचाराचा नारळ आपल्या या वीर देवस्थान आणि वीर ग्रामस्थांच्या या भूमीमध्ये त्या ठिकाणी आपण फोडलेला आहे. माझ्या अगोदर सर्वच वक्त्यांनी आदरणीय जालिंदर भाऊ या ठिकाणी आहेत, आदरणीय माजी आमदार अशोक भाऊंनी त्या ठिकाणी आपलं आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे, दुर्गाडे सर आहेत, आदरणीय बबूसाहेब आहेत, आदरणीय सुदामाप्पा आहेत, आदरणीय जाधव साहेब आहेत जे व्ही जी एन टीचे संपूर्ण चव्हाण साहेब आहेत जे व्ही जी एन टीचे राज्याचे अध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी आदरणीय विजयदादा आहेत, आपल्या तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे निरीक्षक हरिजी सनस आहेत, सर्वच मंचकावरती श्यामांना आहेत, मंचकावरती सर्व उपस्थित मंडळी आहेत. आणि प्रामुख्याने मला या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो तो म्हणजे आपल्या गावचे प्रमुख नागरिक आदरणीय सरपंच माऊली असतील, आदरणीय लालासाहेब वकील साहेब असतील, त्याचप्रमाणे आपल्या देवस्थानचे चेअरमन या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय सोमेश्वर कारखान्याच्या संचालिका धुमाळताई, आदरणीय सोमेश्वर कारखान्याचे संचालक आदरणीय उत्तमरावजी, आदरणीय मोहनदादा, या ठिकाणी उपस्थित असलेले लालासाहेब असतील, त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने परिचय असेल, खोऱ्यामधून असतील, वीरमधून असतील, लक्तरवाडीमधून असतील, त्याचप्रमाणे जेऊरवरून असतील, मांडकीवरून आलेली सर्वच मंडळी, सगळ्यांची नावं घ्यायची म्हणजे खरं खूप वेळ जाईल. आपल्या सगळ्यांनाच त्या ठिकाणी आपण मुद्द्यावरती आलं पाहिजे. माझ्या अगोदर सर्वच मंडळींनी त्या ठिकाणी राष्ट्रीय प्रश्नांपासून आपल्या तालुक्यातल्या प्रश्नांपर्यंत सगळ्या गोष्टींचा उहापोह आपल्या सगळ्यांच्या समोर केला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, गेली दहा वर्ष आदरणीय सुप्रियाताई सुळे आपल्या सर्वांचंच बारामती लोकसभेसाठी त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतायत. मागच्या पाच वर्षामध्ये आपण बघितलं असेल, पाच वेळा आदरणीय ताईंना संसद रत्न हा पुरस्कार मिळाला आहे. आणि हा पुरस्कार मिळत असताना एकट्या ताईंना नाही मिळाला, तर तो बारामती लोकसभा मतदारसंघाला मिळाला आहे. कारण सर्वात जास्त लोकभिमुख प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी मांडलेत, सर्वात जास्त प्रायव्हेट विधेयक सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मांडलेत आणि सर्वात जास्त उपस्थिती मला वाटते पंच्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के शहाण्णव टक्के उपस्थिती आदरणीय ताईंची आहे. त्यामुळं भारतीय संसदेने जी जगातली मगाशी आदरणीय सरांनी सांगितल्याप्रमाणे, आदरणीय बबूसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असलेल्या संसदेने आदरणीय ताईंना सर्टिफिकेट संसद रत्नाचं देऊन त्या ठिकाणी पास केलं. आता तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी त्या ठिकाणी पुन्हा एकदा तसेच शहाण्णव टक्के मतांनी आपण त्या ठिकाणी ताईंना आपल्याला सर्वांना संसदेवरती पाठवायचं. आज आपल्याकडे अनेक प्रश्नांच्या बद्दल बोललं जातं, बारामती लोकसभेबद्दल बोललं जातं, आपले स्थानिक आमदार मंत्री ते सुद्धा त्या सगळ्या गोष्टींवर बोलतात. त्याचा उहापोह मला करायचा नाही. मला प्रामाणिकपणे तळमळीने एकच गोष्ट सगळ्यांना विनंती करून सांगायची. आज आपल्या आमदारांना, आपल्या मंत्र्यांना आपण एकच प्रश्न विचारला पाहिजे की गेल्या नऊ वर्षामध्ये तुम्ही केलं काय? वीरसाठी काय केलं, जेऊरसाठी काय केलं, मांडकीसाठी काय केलं, लपतळवाडीसाठी काय केलं, तुमच्या स्वतःच्या परिंचे गावासाठी काय केलं? काळदरी खोऱ्याचा अभिमान तुम्ही बाळगता, त्या खोऱ्यासाठी तुम्ही स्वतः काय केलं? किती तरुणांना रोजगार लावला, किती शेतकऱ्यांना मदत केली, किती पाणी पुरवठ्याच्या योजना केल्या, किती शेतीच्या योजना केल्या, किती महिलांच्या पर्यंत रोजगार तुम्ही त्या ठिकाणी घेऊन आलात, किती शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी त्या ठिकाणी द्यायचा प्रयत्न केलाय, किती शेतीच्या योजनांमध्ये कृषी खात्याच्या माध्यमातून काय काय काम करण्याचा प्रयत्न केलाय. साडेचार पाच वर्ष झाले आज ते मंत्रीपद त्या ठिकाणी पाटबंधारे खात्याचं भोगतायत. आज आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी एकत्र आलोय. एकत्र येण्यामागे कुठलंही राजकारण नाहीये. खऱ्या अर्थाने या देशाची लोकशाही वाचवायची आणि म्हणून आपण सगळेजण एकत्र आलोय. मी जास्त वेळ घेणार नाही, मला थोडक्यात सांगायचं वीर आणि या सगळ्या पंचक्रोशीच्या बाबतीमध्ये. तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, अडीच वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी असाच एकत्रित निर्णय घेतला आणि सोमेश्वर कारखान्याची निवडणूक त्या ठिकाणी लढवली. आज बघितलं असेल सगळ्यात महाराष्ट्रामध्ये मला वाटतं आज दोन नंबरला सक्षमपणे चालणारा कारखाना म्हणून सोमेश्वर कारखान्याची ओळख त्या ठिकाणी आहे. मला वाटतं यावर्षी दहा लाख टनचं क्रशिंग पुन्हा ओलांडलं कारखान्याने, सक्षमपणे चालू आहे, रिकव्हरी सगळ्यात चांगली आहे. तुम्ही पीडीसीसी बँकेच्या बाबतीत बघा, मी आहेत, आदरणीय दुर्गाडे सर आहेत, आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करतोय. मगाशी कुणीतरी उल्लेख केला की त्या ठिकाणी शासनाकडून निर्णय आला होता की आता इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या सेव्हिंग अकाउंटला त्या ठिकाणी शून्य टक्के व्याजदराचं बेनिफिट बँकेने द्यायचं, जे बँक देते, जो बँकेच्या संचालक मंडळाचा निर्णय. परंतु आदरणीय दादांनी त्या ठिकाणी सांगितलं की ही गोष्ट सरकारने सरकारच्या जवळ ठेवावं. या ठिकाणी पीडीसीसी बँक हे शेतकऱ्याला जसं शून्य टक्के व्याजदराने देते, फक्त आपली मुद्दल भरून त्या ठिकाणी नवं जुनं करायचं काम हे पीडीसीसी बँकेने त्या ठिकाणी केलं. मला हे सगळं का सांगायचं माहिती आहे, कारण जी सोमेश्वर सहकारी कारखाना, पीडीसीसी बँक असे नेतृत्व ज्या संस्थांच्याकडे दिलं ना, तिथलं पारदर्शकपणा तुम्ही बघा.
ते शेतकऱ्यांच्यासाठी तळमळीने काम करतात. कुणाचा ऊस गेलाय का ते बघतात, कुणाला पाण्याचा प्रश्न असेल तर त्या ठिकाणी ऊस तोडणीला लगेचच्या लगेच पाठवतात, कुणाचा ऊस जळाला तर त्या ठिकाणी लगेचच्या लगेच टोळ्या जातात, घेऊन येतात. पीडीसीसी बँकेमध्ये कुणाचं वाटप असेल, कुणाला प्राधान्य द्यायचंय, कुणाच्या उच्च शिक्षणाला मुलगा जाणार आहे, कुणाला शेतीसाठी कर्ज पाहिजे, कुणाला त्या ठिकाणी वाटपाच्या माध्यमातून, विमाच्या माध्यमातून आज संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास पुरंदर तालुक्याला अडीच कोटी रुपये मला वाटतंय, बरोबर ना सर, अडीच कोटी रुपये फक्त डाळिंबाच्या पीक विम्यामध्ये पुरंदर तालुक्याला मिळाले. ह्या सगळ्या गोष्टी द्योतक कशाच्या आहेत? ह्या गोष्टी द्योतक आहेत की ज्याच्या हातामध्ये तुम्ही कारभार देता ना त्याला जबाबदारी पाहिजे, तळमळीने काम करायची, शेतकऱ्याच्या बद्दल विचार करायची, महिलांच्या बद्दल विचार करायची. आज जवळपास पीडीसीसी बँकेच्या उपाध्यक्ष अर्चनाताई घारे यांच्या माध्यमातून मधल्या काळामध्ये अजितदादांच्या वाढदिवसाच्या वेळेस आपण अनेक त्या ठिकाणी रोजगाराचे मेळावे घेतले, त्यांना ट्रेनिंग दिलं महिलांना पिशव्यांच्या बाबतीतलं. आज पुरंदर तालुक्यातून दर महिन्याला पन्नास हजार पिशव्या, कापडी पिशव्या त्या ठिकाणी महिलांना रोजगार मिळाला. पन्नास हजार कापडी पिशव्या वेगवेगळ्या मॉलमध्ये आपण त्या ठिकाणी विक्रीसाठी पाठवतोय. कमीत कमी तीनशे साडेतीनशे महिलांना त्याच्या माध्यमातून रोजगार मिळालाय. आज कोंबड्यांचा प्रकल्प आम्ही केलाय, त्याच्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळाला. ह्या सगळ्या गोष्टी ह्या सर्वसामान्य माणसासाठी आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी नम्रपणे, आम्ही सर्वच मंडळी त्या ठिकाणी नम्रपणे विनंती करायला आलो, विनंती करायला आलो. आता आपल्या स्वतःचा विचार करायला पाहिजे, कारण येणाऱ्या काळामध्ये हे जे मोदी सरकार आहे ना, हे भाजप शिवसेनेचं सरकार आहे ना, हे लोकशाही नष्ट करायला चाललेलं आहे. तुम्ही आम्ही सगळे वाचतोय, पेपरमध्ये वाचतोय की रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर मागाशी कुणीतरी सांगितलं तीन वेळा बदलले. आज नीती आयोग त्या ठिकाणी त्यांनी स्थापन केलं आणि प्लॅनिंग कमिशनच बरखास्त करून टाकलं. म्हणजे जे निर्णय घेत होतं सर्वसामान्यांना काय हवंय ह्या सगळ्या गोष्टींचं ते बरखास्त करून टाकलं. इन्स्टिट्यूटचा जो ढाचा आहे, संस्थात्मक जी रचना आहे आपल्या संपूर्ण राज्याची किंवा संपूर्ण देशाची, ही ढासळायचं काम या सर्व मंडळींनी केलेलं आहे. आणि म्हणून ह्या लोकशाही जर खऱ्या अर्थाने वाचवायची असेल, संस्थात्मक रचना जर या देशाची खऱ्या अर्थाने वाचवायची असेल, आपला लोकशाहीचा पाया जर वाचवायचा असेल, तर कुठल्याही परिस्थितीत हे भाजप शिवसेनेचं सरकार हे पायउतार झालं पाहिजे, तर आपण सर्वजण वाचणार आहोत. मला सगळ्यांना एक छोटंसं उदाहरण द्यायचं आणि मी माझं भाषण संपवणार आहे, कारण अतिशय मार्मिक असं उदाहरण आहे. तुमच्या उशाला आज वीरचं धरण आहे. हे धरण मला वाटतंय वीर पासून त्या ठिकाणी जवळपास पुणे जिल्ह्यातला जवळपास पंचवीस टक्के भाग, तीस टक्के भाग, सोलापूर जिल्ह्यातला अनेक भाग अशा प्रत्येक शेतीपर्यंत त्या ठिकाणी जात आहे. हे धरण आज सातारा जिल्ह्यात पण जात आहे. हे धरण आज सरकारच्या मालकीचं आहे. सरकारच्या माध्यमातून आपण लोकनियुक्त केलेल्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे धरण चालतंय. या धरणाच्या वरती परत नीरा देवघर धरण आहे, भाटघर धरण आहे, गुंजवणीचं धरण आहे, ही सगळी धरणं आहेत.
या सरकारची नीती जर बघायला गेलं, काल परवा तुम्ही ऐकलं असेल, मागच्या एक महिन्यापूर्वी एअर स्ट्राईक झाली. एअर स्ट्राईकच्या दुसऱ्या दिवशी या सरकारने भारतामधली पाच विमानतळं प्रायव्हेटायझेशन करून टाकली, विकली अडाणीला एकशे शहात्तर रुपयाला. उद्या जर हे सरकार आलं ना तेवीस मे नंतर, तर हे आपलं वीरचं धरण सुद्धा, नीरा भाटघरचं धरण सुद्धा आणि सोमेश्वर कारखाना सुद्धा हेही विकायला मग उद्या आपल्याला अडाणीकडे जायला लागेल, नाहीतर अंबानीकडे जायला लागेल, नाहीतर नीरव मोदीला भेटायला लंडनला जायला लागेल की बाबा आम्हाला पाण्याची परवानगी दे किंवा पाणी दे किंवा आमचा ऊस जायचा आहे, आमचा ऊस जळतोय आणि तो एसी मध्ये बसून सांगणार आहे काय करायचं आणि काय नाही. हे मी का सांगतोय आपल्या सगळ्यांना, कारण या लोकांची वृत्ती तशी आहे. या लोकांची वृत्ती आहे भांडवलशाहीची. या लोकांना सगळ्या गोष्टींचं प्रायव्हेटायझेशन करायचं, यांना संस्थात्मक रचना नकोय, यांना सर्वसामान्य माणूस नकोय. आज काँग्रेस, राष्ट्रवादी पक्ष आणि मित्र पक्ष हे एकत्र आलेले एका विचारधारेने आलेले. यांचा विचार सर्वसामान्य माणसाचा आहे, यांचा विचार शेतकऱ्यांचा आहे, यांचा विचार सर्वसामान्य महिलेला सक्षम करायचा आहे, यांचा विचार तरुणांना सक्षम करण्याचा आहे. आज जर तुम्ही वचननामा त्या ठिकाणी बघितला, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांचा, त्यांनी एकच वचननाम्यामध्ये खूप महत्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. तरुणांना मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचंय, आज तरुणांच्यासाठी सगळ्यात चांगला निर्णय त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी घेतलेला आहे. आदरणीय राहुलजी गांधी असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील, मित्र पक्षांचे सर्व अध्यक्ष असतील, या सर्वांनी एकत्रित येऊन खूप सुंदर जाहीरनामा लोकांच्यासाठी, तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्यासाठी काढला. जाहीरनाम्यामध्ये तरुणांना सगळ्यात महत्वपूर्ण गोष्ट दिली आहे, ती म्हणजे कुठलाही तरुण उद्याच्या भविष्य काळामध्ये ज्यावेळेस आघाडीचं सरकार स्थापन होईल तिथून पुढे तीन वर्ष त्या तरुणाला एखादा व्यवसाय करायचा तर त्याला कुठल्याही प्रकारची परवानगी लागणार नाही. याला म्हणतात भ्रष्टाचार मुक्त भारत. दुसरी गोष्ट, नुसती परवानगी लागणार नाही तर परवानगी शिवाय सुद्धा त्या ठिकाणी बँकेचं जे काही बॅकअप लागेल, त्याला बँकेचं जे काही भांडवल लागेल त्याच्यासाठी सगळ्या प्रकारची मदत त्या मुलाला स्वतःच्या पायावरती उभं राहायला त्या ठिकाणी मिळेल. आज आपण बघितलं असेल, मुद्रा मुद्रा योजना या मंडळींनी काढली. आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा पन्नास लाख रुपये सर मुद्रा योजनेच्या माध्यमातून दिलेत. कुणाला दिलेत शोधलं ना तुम्ही तर तुम्हाला कळेल की कुणाला दिलेले आहेत. यांच्याच टोळ्यांना त्या ठिकाणी हे मुद्रा योजनेतनं त्या ठिकाणी भांडवल दिलं गेलं. परंतु आज काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांनी त्या ठिकाणी सांगितलंय की या ठिकाणी प्रत्येक तरुणासाठी, हे कुणा वेगळ्यासाठी नाहीये, प्रत्येक तरुणासाठी. मगाशी आप्पांनी आणि भाऊंनी सांगितलं, आज शेतकऱ्याला नवरा बायकोंना जावं लागतंय कशासाठी? कर्जमाफीचा फॉर्म भरण्यासाठी, ऑनलाईन फॉर्म भरायचा. ह्या सगळ्या किचकट प्रक्रियेत ना कागदपत्राच्या, ह्या आदरणीय राहुलजींना, आदरणीय पवार साहेबांना आणि या सर्व मंडळींना बंद करायचं. भ्रष्टाचार मुक्त भारत या ठिकाणी करायचं आहे. आणि ह्या पारदर्शकतेसाठी मला तरुणांना सांगायचंय, खऱ्या अर्थाने जर तुम्हाला स्वतःच्या पायावरती उभं राहायचंय, खऱ्या अर्थाने जर एंटरप्रिनर व्हायचंय, आज त्यांनी सांगितलं की बावीस लाख नोकऱ्या ज्या नुसत्या केंद्र शासनाच्या खात्यामध्ये आहेत, दहा लाख नोकऱ्या प्रत्येक राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, ग्रामपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिकांपर्यंत ह्या सगळ्या नोकऱ्या भरण्याचं काम पुढच्या एक वर्षाच्या आतमध्ये केंद्र सरकार ज्यावेळेस आघाडीत जाईल त्यावेळेस तो आदेश दिला जाईल आणि त्याच्या माध्यमातून जे रोजगार उपलब्ध होणार आहेत, यांच्यासारखे पाच कोटीचे रोजगार नाही होणार, दहा कोटीचे मला वाटतं ना, दहा कोटीच्या योज रोजगाराची हे केली होती, वीस लाख सुद्धा रोजगार ही मंडळी देऊ शकली नाही. आणि म्हणून मला तरुणांना सांगायचं की आज खऱ्या अर्थाने जर तुम्हाला सक्षम व्हायचंय, खऱ्या अर्थाने बेरोजगारीपासून मुक्त व्हायचंय, स्वतःच्या पायावरती जर उभं राहायचंय तर आपल्याला निश्चितपणे आघाडीच्या सरकारकडे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षाच्या आघाडीच्या उमेदवाराकडे त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. दुसरी गोष्ट जर मला आपल्या सगळ्या महिला भगिनींना या ठिकाणी सांगायची आहे, सर्व शेतकरी बांधवांना सांगायची आहे, दुसरी अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट त्या ठिकाणी आदरणीय राहुलजी गांधींनी, आदरणीय पवार साहेबांनी आणि सर्व मित्र पक्षांनी एकत्रित येऊन घोषणा केलेली आहे, ती म्हणजे प्रत्येक परिवाराला जो आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीये परिवार, त्या प्रत्येक परिवाराला महिना सहा हजार रुपये, वार्षिक बहात्तर हजार रुपये हा कायमस्वरूपी त्या ठिकाणी जोपर्यंत त्याची आर्थिक उंचावत नाही तोपर्यंत ते बहात्तर हजार रुपये म्हणजे सहा हजार रुपये मिळणार आहेत. आणि ही घोषणा नाहीये नुसती यांच्यासारखी, कारण आपण बघता एकोणीसशे ब्याऐंशी ला इंदिराजींनी सुरू केलेली संजय गांधी निराधार योजना आजही आजही पुरंदर तालुक्यातल्या नव्हे तर संपूर्ण भारतातल्या प्रत्येक विधवा किंवा त्या ठिकाणी परिचारिका असतील त्या महिलांना त्या ठिकाणी मिळत असते, निराधार महिलांना त्या ठिकाणी मिळत असते. ही योजना त्या ठिकाणी निश्चितपणे अतिशय गरीब कुटुंबातल्या परिवाराला म्हणजे जवळपास भारतातल्या पाच लाख पाच कोटी परिवारांना त्या ठिकाणी या योजनेचा लाभ होणार आहे. ही गोष्ट सर्वसामान्यांच्यासाठी आहे. एकोणीस दोन हजार नऊ ला आपल्या काळामध्ये त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेब कृषी मंत्री असताना, डॉक्टर मनमोहन सिंगजी त्या ठिकाणी पंतप्रधान असताना कर्जमाफी झाली. आजही आदरणीय पवार साहेबांनी काल परवा कुठेतरी घोषणा केली की आघाडीचं सरकार आल्यानंतर एक वर्षाच्या आतमध्ये शेतकऱ्याला सक्षम करण्याचं काम आम्ही करू, जे जे शेतकरी अडचणीत आहेत त्यांच्या कर्जमाफीचे आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. आणि नुसतं हे करणार नाही तर स्वामीनाथन आयोग स्वामीनाथन आयोग शेतकऱ्याला लागू करून आज जी कांद्याची परिस्थिती आहे, आपल्या वीर भागामध्ये असणाऱ्या टोमॅटोची परिस्थिती आहे, ह्या सगळ्या परिस्थिती जर खऱ्या अर्थाने सुधारायच्या असतील तर स्वामीनाथन आयोग त्या ठिकाणी आलं पाहिजे, हमी भाव आपल्या सर्वांना मिळाला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना कळकळीने विनंती करायची, आपल्या सगळ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये आदरणीय सुप्रियाताई या निवडून येणारच आहेत, परंतु मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, आज श्रीनाथ म्हस्कोबाच्या चरणी लीन होऊन आपण सर्वांनी त्या ठिकाणी सुप्रियाताईंचा नारळ फोडलाय.
उद्याच्या तेवीस तारखेला आपण बहुमताने मतदान करायचं. या ठिकाणी दिलीप दादांनी सांगितलं आम्ही साडेतीन हजार पैकी अडीच हजार मतं देऊ. दादा, वीरमधनं त्यांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे, कारण डिपॉझिट एकट्या समोरच्या उमेदवाराचं होणार नाही, आपल्या तालुक्यातल्या मंत्र्याचं पण आपल्याला करायचं. भाऊंनी मागाशी सांगितलं त्याला दिल्लीला पाठवा, त्याला मुंबईला परत पाठवायचंय, त्याला मुंबईला परत लगेच पाठवायचंय. लोकसभेच्या अगोदर जर पाठवायचं तर आपल्याला आपल्या एकूण मतदानापैकी उद्या जर दोन लाख मतदान या तालुक्यातून होणार आहे तर या दोन लाख मतदानामध्ये पुरंदर हवेलीचे या ठिकाणी आदरणीय संजयरावजी आहेत, आदरणीय बाळासाहेबजी आहेत, आदरणीय जे के नाना आहेत, नाना आहेत, हवेलीतली सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय आपण सर्व मंडळींनी एक ठिकाणी एक विचार करूयात की आज काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्ष आपण सर्वजण एकत्र आलोय. साडेचार वर्ष तुरुंगवास आणि दुष्काळ दुष्काळासारखी परिस्थिती आपण सगळ्यांनी अनुभवलेली. साडेचार वर्ष शेतकरी असेल, त्या ठिकाणी महिला असतील, तरुण असतील, सर्वसामान्य माणूस असेल, खऱ्या अर्थाने इव्हन गव्हर्नमेंटचा एम्प्लॉई सुद्धा असेल, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी या त्रासाला खऱ्या अर्थाने कंटाळलेली आहे. आणि म्हणून अतिशय चांगलं वातावरण त्या ठिकाणी संपूर्ण बारामती लोकसभेमध्ये आहे. मला आपल्या सगळ्यांना कळकळीने विनंती करायची आहे, श्रीनाथ म्हस्कोबाची शपथ घेऊन मी या ठिकाणी सांगतो की निश्चितपणे खूप मोठं मताधिक्य आपल्याला पुरंदर हवेलीमधनं त्या ठिकाणी सुप्रियाताईंना द्यायचं आणि तुम्ही सगळ्यांनी साथ द्यायची आहे. आज आम्ही सगळी मंडळी आमच्या मनातला सगळा किंतु बाजूला ठेवून त्या ठिकाणी एकत्रित आहोत. या ठिकाणी आदरणीय प्रदीपांना आहेत काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, आदरणीय झेंडे पाटील साहेब आहेत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष. या दोघांच्याही साक्षीने मला या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगायचंय की पुरंदर हवेली तालुक्यातून त्या ठिकाणी समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट आणि आपल्या मंत्र्याचं डिपॉझिट आपल्या सगळ्यांना घालवायचं, तशा प्रकारचं काम आपण सगळ्यांनी करायचं. आणि म्हणून साठी आपण प्रत्येकाने गावामध्ये त्या ठिकाणी हिया ठेवला पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जास्तीत जास्तीचं मतदान आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी करून घ्यावं. आणि मतदान आपण नुसतं मागत नाही आहोत, सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी प्रत्येकाला चलनबंदीपासून सगळ्यामध्ये अनुभव आलाय, त्यामुळे सगळ्या अनुभवातून गेलेत. फक्त आपल्याला आठवण करून द्यायची, फक्त आपल्याला सांगायचंय उद्या आघाडीचं सरकार आलं तर आपण काय करणार आहोत. फक्त आपल्याला सांगायचंय मागच्या साडेचार वर्षात त्यांच्या मुलांना नोकरी मिळाली का, मागच्या साडेचार वर्षात त्यांच्या मुलांना उच्च शिक्षण मिळालं का, मागच्या साडेचार वर्षामध्ये शिक्षणाचा शिष्यवृत्ती आज जर बघायला गेलं तर ओबीसी मध्ये, एस सी मध्ये, एस टी मध्ये त्या ठिकाणी शिष्यवृत्ती सुद्धा या मुलां या मंडळींनी उच्च शिक्षणामध्ये मुलांना दिलेली नाही. आज अनेक समाजांना नुसतं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, माणूस आला की म्हणायचं हो करतो करतो, दोन दिवसामध्ये करतो, मोर्चा संपला की दुसऱ्या दिवशी हे दोन वर्ष भेटतच नाहीये. ही अवस्था या सगळ्या मंडळींनी केली आणि म्हणून कळकळीने मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय, येत्या तेवीस तारखेला आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या नावासमोरचं जे घड्याळाचं चिन्ह आहे त्याच्या समोरचं बटन दाबून बहुमताने आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी निवडून द्यायचं. आज आम्ही संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी फिरतो आहोत. आदरणीय अमोलजी कोल्हेंच्या सारखं अतिशय पारदर्शक अतिशय लोकभिमुख आणि स्पष्ट वक्ता असं एक नेतृत्व त्या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघातून आघाडीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार म्हणून ते त्या ठिकाणी उभे आहेत. आज जर तुम्ही बघितलं पार्थ पवारांच्या सारखं मावळमधून एक तरुण त्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. सुप्रियाताई सुळेंच्या सारखे एक अतिशय अनुभवी संसद रत्न असं त्या ठिकाणी उमेदवार काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बारामती लोकसभेतनं दिलेला आहे. मोहनदादा जोशींच्या सारखा काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी पुणे शहरामधून अतिशय अनुभवी आणि प्रगल्भ अनुभव असणारा नेतृत्व त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी देत असताना काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या सगळ्या गोष्टींचा वचननामा आपल्या सगळ्यांच्या बरोबर घेऊन आलेला आहे. आणि त्यामुळे मला आपल्या सगळ्यांना कळकळीने विनंती करायची, कारण या ठिकाणी उपस्थित असलेली सगळी प्रमुख मंडळी आहेत, वेगवेगळ्या गावांची प्रमुख मंडळी आहेत, या भागातली प्रमुख मंडळी आहेत. तुम्ही सगळ्यांनी जर निश्चित केलं, तुम्ही सगळ्यांनी जर त्या ठिकाणी ठरवलं तर निश्चितपणे या संपूर्ण भागामधून केवळ आणि केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी त्या ठिकाणी चालणार आहे. आणि आदरणीय सुप्रियाताईंना एक चांगल्या प्रकारचं बहुमत आपण सगळ्यांनी द्यावं एवढीच विनंती या ठिकाणी करतो. आणि आपल्या सगळ्यांनाच गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या खूप मनापासून शुभेच्छा त्या ठिकाणी देतो. आणि आपण सगळ्यांनी नम्रपणे विनंती करतो की मागचे साडेचार वर्ष आठवावेत, मागचे साडेचार पाच वर्ष कशा प्रकारे आपले गेलेत या सगळ्या गोष्टींची आठवण ठेवावी. आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं जर वीर धरण कुठल्या कंपनीच्याकडे जाऊ नये, आपलं वीर धरण जर आपल्याकडेच राहावं, आपला कारखाना जर आपल्याकडेच राहावं, आपली ग्रामपंचायत जी तुम्ही निवडून देताय ती आपल्याकडेच राहावी, ग्रामपंचायत राहावी, जिल्हा परिषद राहावी, पंचायत समिती राहावी, गावची सोसायटी राहावी. आणि ह्या संस्थात्मक रचनेतनं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना गावातलं काम करतावं आणि सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी विचारता यावं आणि विचारण्यासाठी तरी माणूस आणि प्रतिनिधी पाहिजे. आणि याच्यासाठी आघाडीच्या उमेदवाराला आदरणीय सुप्रियाताईंना आपण सर्वांनी निवडून द्यावं एवढंच या ठिकाणी विनंती करतो. तेवीस तारखेला भरघोस मतांनी त्या ठिकाणी सुप्रियाताईंना निवडून द्या. गावामध्ये परिसरामध्ये जी बाहेर मंडळी असतील, पुण्याला मुंबईला जी मंडळी असतील त्यांनाही आपण त्या ठिकाणी आणण्याचं नियोजन मला विनंती करायची की आपण त्यांना फोन करावेत, हस्ते परास्ते निरोप द्यावेत आणि प्रत्येकाने बूथ प्रमाणे, ग्रामपंचायतीप्रमाणे, जिल्हा परिषदेप्रमाणे आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना नम्रपणे विनंती करतो, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही वाचवण्याची जबाबदारी तुमची आमची प्रत्येकाची आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या स्वतःसाठी आपण निवडणूक लढवतोय. आदरणीय सुप्रियाताईंना लोकसभेत आपण पाठवत असताना आपला प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी लोकसभेमध्ये खासदार म्हणून पाठवतोय आणि याच्यासाठी आपण ही निवडणूक लढवतोय एवढंच या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना नम्रपणे सांगतो, समोरचं जे बटन आहे ते दाबून आपण बहुसंख्येने त्या ठिकाणी सुप्रियाताईंना खासदार म्हणून या बारामती लोकसभेतनं निवडून द्या, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला नवीन वर्षाच्या खूप मनापासून शुभेच्छा देतो. काही मंडळींनी त्या ठिकाणी काल माझा विजयादशमीचा उल्लेख केला आणि तेच तेच व्हिडिओवरती आणि युट्यूबवरती आणि फेसबुकवरती टाकतायत. त्यांनाही मला सांगायचंय, गुढीपाडवा आहे पण विजयादशमीची सुरुवात सुद्धा आम्ही आज गुढीपाडव्यालाच केलेली आहे आणि आदरणीय ताईंच्या विजयाच्या माध्यमातून निश्चितपणे एक चांगली गुढी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी उभारणार आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद.